श्री स्वामी समर्थ. mhashivratri ला 12 राशींचे 12 उपाय. मेष रास. mhashivratri च्या दिवशी पाण्यात दूध आणि मध मिसळून शिवलिंगाला अभिषेक करावा. साखर किंवा गुळाची गोड पुरी करून शिवाला अर्पण करू शकता. वृषभ रास. अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी करायचा असेल तर शंकराला दही आणि उसाच्या रसाने अभिषेक करावा. यासोबतच शिवाच्या वाहन नंदीला म्हणजेच बैलाला चारा देऊ शकता. सात्विक जीवनात चांगले दिवस येतात. मिथुन रास. तुम्हाला जर समृद्धी आणि आनंदी जीवन जगायचं असेल तर तुम्ही शिवलिंगावर दूध, तूप किंवा मधाचा अभिषेक करू शकता. वैवाहिक आयुष्यात फायदा होतो. कर्क रास. धन, धान्य आणि लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी शिवलिंगावर चंदन आणि तांदूळ अर्पण करू शकता. तसेच शिवलिंगावर शुद्ध तुपाचा अभिषेक करावा, त्याचा फायदा होतो. सिंहरास. शिवरात्रीच्या संध्याकाळी शिवलिंगाजवळ तुपाचा दिवा लावू शकता. व्यवसाय आणि नोकरीत लवकरच फायदा होतो. कन्या रास. शिवलिंगाला उसाच्या रसाने अभिषेक करावा, त्यामुळे करिअर आणि व्यवसायात प्रगती होते असं मानलं जातं. यासोबतच शिवलिंगावर बेलपत्र आणि धतुरा अर्पण केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतील. तूळ रास. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या असं वाटत असेल तर गंगेच्या पाण्याने शिवलिंगावर अभिषेक करा. भगवान शंकराला भांग, धतुरा आणि बर्फी अर्पण करा. वृश्चिक रास. शिवलिंगावर कच्च्या दुधाने अभिषेक करावा. भगवान शिवाला 108 बेलपत्र आणि बेर अर्पण करावं. या उपायाने सर्व मनोकामना पूर्ण होतील, तसेच पैसे तुमच्याकडे चालून येतील. धनुरास. दुधात केशर मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करा. लग्न झालेल्या महिला हा उपाय करू शकतात. त्याचबरोबर भगवान शंकराची बेलपत्र आणि दाटीच्या फुलांनी पूजा करावी, त्याने वैवाहिक सुख मिळेल. मकर रास. तुम्हाला जर सुख आणि समृद्धी पाहिजे असेल तर काळे तीळ दुधात मिसळून अभिषेक करा. भगवान शंकराला भांग आणि धतुरा अर्पण केल्याने इच्छित यश मिळते. कुंभरास. दुधात केशर मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करा. शमीच्या फुलाने शिवाची पूजा केल्याने शनिदेवाच्या दुःखापासून आराम मिळतो. त्याचबरोबर मुलांच्या शैक्षणिक आयुष्यात त्याचा चांगला परिणाम होतो. मीनरास. मनोकामना पूर्ण करण्यासाठी शिवलिंगावर नारळ पाण्याने अभिषेक करावा. शिवलिंगावर तांदूळ आणि चंदन अर्पण करा.
खाजगी आयुष्यात त्याचे चांगले परिणाम पाहायला मिळतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.